News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर.
शुभम भोईर यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. विभाग अध्यक्ष वाशी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, सहसचिव वाशी व्यापारी सेनेचे शुभम भोईर यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाशी येथील नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 110च्या परिसरात वृक्षारोपण करून शुभम भोईर यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना झाडे लावा झाडे जगवा हा संदेश दिला. यावेळी शाळेतील शिक्षकांसह विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येत उपस्थित. 14 जून रोजी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त देखील या शाळेतील आवारात वृक्षारोपण करण्यात आले.
शुभम भोईर आणि राज ठाकरे साहेब 14 जून यांचा जो वाढदिवस होता, यांची संकल्पना अशी होती की जी उष्णता आता वाढत आहे, वृक्ष कमी झालेले आहेत, उष्णता कमी करायची असेल, ऑक्सिजनचं प्रमाण कमी करायचं असेल तर वृक्षारोपण हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे त्यांनी हा संकल्प इथे घेऊन आपल्याकडे वृक्ष लावलेले आहेत. आणि हा खूप चांगला संदेश आहे की आज आमचे सर्व 101 विद्यार्थी इथे होते, त्यांनी पाहिलं की भविष्यात ते सुद्धा असा उपक्रम राबवू शकतात.
तर आज भोईर साहेब आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 110 या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. आणि या वृक्षारोपणाच्या माध्यमातून जे आपण जे नैसर्गिकता म्हणतो किंवा जे वेगवेगळ्या प्रकारचं वृक्षाच्या माध्यमातून येणारा जो चांगल्या प्रकारचा ऑक्सिजन आहे, निसर्ग सौंदर्य आहे, त्याच्याचबरोबर त्या झाडाच्या माध्यमातून ज्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात किंवा त्या गोष्टीच्या माध्यमातून अशा प्रकारे हे वृक्षारोपण करून मुलांच्यामध्ये एक चांगल्या प्रकारची जनजागृती झालेली आहे आणि मुलंसुद्धा अशा प्रकारे या वृक्षारोपणाच्या माध्यमातून इतर ठिकाणीसुद्धा चांगल्या प्रकारचं वृक्षारोपण करू शकतात आणि वृक्षारोपण करून त्यांना जोपासण्याचं जे कार्य आहे हे या कार्याच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे मिळालेले आहे.
तसेच वाशी येथील नवी मुंबई महानगरपालिका रुग्णालयातील बालकक्ष विभागात जाऊन लहान मुलांना फळ वाटप करून ईट हेल्दी स्टे हेल्दी हा सामाजिक संदेश देण्यात आला.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा.
समवागणे हीच अमुची प्रार्थना.
सर्वप्रथम मी शुभम भोईर, वाशी विभाग अध्यक्ष मनविषय व सहसचिव वाशी विभाग व्यापारी सेना. आज वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सालाबादप्रमाणे आज वाशी येथील शाळा क्रमांक 110 येथे वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर NMC hospital येथे लहान मुलांना फल वाटप करण्यात आले व संध्याकाळी जीवन आश्रम येथे खाऊ वाटप करण्यात येत आहे व त्याच निमित्त माझा वाढदिवस थाटामाटात साजरा न करता मी लहान मुलांसोबत माझा वाढदिवस साजरा करतो. मी एक जनतेला असं आवाहन करतो की आपला वाढदिवस सामाजिक उपक्रम म्हणून राबवून आपला उत्साह साथ मोठा ते करा वाढदिवस.
आज आमचे मित्र शुभम भोईर यांचा वाढदिवस आहे, माजी विभाग अध्यक्ष. त्यातर्फे त्यांना आम्ही मनसे शुभेच्छा देतो. आई भवानी त्यांना उदंड आयुष्य लाभो. तसंच त्यांनी वाढदिवसानिमित्त काही सामाजिक उपक्रम घेतले होते. तर सर्वप्रथम महानगरपालिका शाळेत त्यांनी वृक्षारोपण केले. त्यानंतर त्यांनी वाशी हॉस्पिटलमध्ये लहान मुलांच्या कक्षेमध्ये फळ वाटप कार्यक्रम घेतला होता, तो पण त्यांनी आज केलेला आहे. आणि संध्याकाळी अनाथ आश्रमामध्ये जाऊन ते पण लहान मुलांसोबत वाढदिवस साजरा करण्यात, केक कापून आणि लहान मुलांना थोडेफार खाऊ वाटप करून वाढदिवस योग्य रीतीने साजरा करण्यात त्यांचा मानस आहे. तर अशा प्रकारे त्यांनी पूर्ण दिवस आपला सामाजिक उपक्रमामध्ये व्यतीत केलेला आहे आणि आमच्यातर्फे त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
साल भर में सबसे प्यारा होता एक दिन, तो दुआएं मेरा हाल तुमको आगे करे. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. रंगला ये मेरी मन्नतें, पूरी हो तेरी सभी हसरतें. सारे जहां की खुशी हो तेरी, अब तो यही आरज़ू है मेरी. एक साल
नेरूळ येथील जीवन ज्योती अनाथालयात लहान मुलांना खाऊ वाटप करून या मुलांसोबत शुभम भोईर यांनी केक कापून आपला वाढदिवस थाटामाटात साजरा न करता सामाजिक उपक्रमातून साजरा केला. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य सचिव विक्रांत मालुसरे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सहसचिव विशाल भनगे, उपविभाग अध्यक्ष अभिजित आगरे, विभाग सचिव अनिरुद्ध मेंगडे, जुबेर अन्सारी, जयपाल पवार, शेखर राव उपस्थित होते.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
आजच्या दिवशी दादा शुभम भोईर आपल्यामध्ये त्यांचा स्वतःचा वाढदिवस जीवन ज्योती आशालयामध्ये साजरा करण्यास आलेले आहेत आणि मुलांना खाऊ वाटप केलेलं आहे आणि शालेय वस्तू दिलेल्या आहेत. त्याबद्दल त्यांनी केलेली ती मदत आम्हाला सर्वोत्तम आहे आणि ती आम्हाला आठवण राहील, स्मरण राहील, म्हणून आम्ही सर्व टीमला धन्यवाद देतो आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
खूप आनंदाचा आणि चांगला वाटला आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य चांगलं वाटलं.